हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि जाऊबाईच्या मुलीच्या बाळाचा बारसा आहे बघा, नातू झाला आहे तो. समोरच घर आहेत आमच्या इथं. आणि बारशासाठी आम्ही मंगेश गार्डनला सगळेजण गेलो. जेवणाचा मेनू पण मस्त होता. बारशाच्या अगोदरच जेवण होतं, त्यामुळे जेवण सगळं. Today special menu blur आले.
जो रे जो. लाडू करंजा देवाई घाल जुबाळा जो जो रे जो. 3 महिना झाल्या ती धीरा, 3 महिना झाल्या ती धीरा, इंद्र सभेला करावा जरा जुबाळा जु रे जो. इंद्र सभेला करावा जरा जुबाळा जु रे जो. 4 महिना झाले ती नंद, 4 महिना झाले ती नंद, हिरव्या चोरीवर करावा चांद जुबाळा जो जो रे जो. हिरव्या चोरीवर करावा चांद जुबाळा जो जो रे जो.
मावशी.
5 महिना झाले ती बापा, 5 महिना झाले ती बापा, नाणी खोदुनी लावा वाचा पाच बाळा जो जो रे जो. नाणी खोदुनी लावा वाचा पाच बाळा जो जो रे जो. 6 महिना झाले ती बहिणी, 6 महिना झाले ती बहिणी, पाळण्याखाली बसून गुंफावी वेणी जुबाळा जो जो रे जो. पाळण्याखाली बसून गुंफावी वेणी जुबाळा जो जो रे जो. 7 महिना झाले ती बाबा, 7 महिना झाले ती बाबा, गाडी बैलाचा मुरारी यावा जुबाळा जो जो रे जो. गाडी बैलाचा मुरारी यावा जुबाळा जो जो रे जो. 8 महिना झाल्या ती आई, 8 महिना झाल्या ती आई, खोली सारवून तयार राई जुबाळा जो जो रे जो.
गेल्या का त्या?
खोली सारवून तयार राई जुबाळा जो जो रे जो.
पुढचं झालंय, मागचं झालंय.
9 महिना झाल्या ती कंता, 9 महिना झाल्या ती कंता, पुत्र पाहुनी हरली चिंता जुबाळा जो जो रे जो. पुत्र पाहुनी हरली चिंता जुबाळा जो जो रे जो. 10 महिना झाल्या ती सासू, 10 महिना झाल्या ती सासू, नातू पाहुनी.
बंद करू काय? लय झालं.
साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, उठा बायानो साखर वाटा, जो बारा जो जो रे जो. उठा बायानो.
साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजींना शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजींना शोभे सरदार,
जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा
जो जो रे जो.
जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा,
जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी कळा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा,
जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी मोठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा,
जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गोपिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा
जो जो रे जो.
दहाव्या दिवशी गेला यशीन, निळ्या घोड्यावरी रेशमी जीन, निळ्या घोड्यावरी रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा
वरती बसून, जो बाळा जो जो रे जो.
11व्या दिवशी 11वा रंग, पाहुणी सेना बाळाला दंग, पाची हत्यारे राजांच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजांच्या संग,
जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी,
जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा
रे जो. जो जो रे जो.
गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो 14व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजानी जमविल्या फौजा, बाळ शिवाजी दक्कनचा राजा,
रे जो. जो बाळा जो जो रे जो.
शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो.
मधोमध
फिरतो.
सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, बाळ रूपडे देवाचे भरविते लोचना, पाळण्याच्या मधोमध
फिरतो खेळना.
हो हलके हलके
त्यांच्या कोण आहे? मम्मी कुठे आहे त्यांच्या?
कानात हळूच येता ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग, आज बाई इंद्राचा दरबार ढेंगणा, पाळण्याच्या
मधोमध फिरतो खेळना. ओ हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना.
हो, आशा काय गेले की
झाली म्हणू काय? गोऱ्या गाली तीत लावूनी काजळ नयनी घाला, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा, साजनी बाई गोंडस बाळ हा माझा.
आल्या का? आणली बोलवून गणिताला.
नाजूक जीवनी इवली इवली खुदकन हसतो बाई, हात पाय हलवी तो सारखा चाळा थांबत नाही, पाळण्यात घालून जोजवा झोपत नाही राजा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा, साजनी बाई गोंडस
बाळ ग माझा.
काजल बिंदल्या चंदन झुलपे आजी नटवी बाई, टोकदार ती गोंची घालूनी नाच नाचवणी पायी, खेळ खेळुनी दमला सकये किती ग सांगू मौजा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा,
साजनी बाई गोंडस बाळ ग माझा.
दृष्ट काढूनी अंगारा ग कुलस्वामीचा लावा, गजाननाच्या कृपादृष्टीचा अमोल माझा ठेवा, फुलले चांदणे आनंदाचे सर्व घराचा राजा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा.
आता कुठं काय गेले ते? हे माईक किरण दादा
दिसत ना लागले या
ह्यामध्ये आलं उभं राहिलं.
मावशी.
मुठ मुठ गुरगुऱ्या दिल्या दत्ताला खेळायला न्या.
सॉरी, छत्रपती शिवाजी महाराज.
रात्रीचे 6 वाजलेत आणि सायंकाळचे 6 म्हणायला पाहिजे. शाळू दिवस आहेत आपल्याकडचे. आता थंडीचे दिवस म्हणजे शाळू दिवस असतात आणि दिवस पूर्ण आता म्हणजे मावळ आहे आणि खूप म्हणजे खूप थंडी आहे. <clears throat> चाललं आहे स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये आज काय बनवायचं आहे हे चाललं आहे बघा आता नियोजन. भाकरी आणि पावट्याची आमटी म्हणजे वरण्याची आमटी बनवणार आहे. मस्त असा मेनू करणार आहे. आणि आज एका कार्यक्रमाला गेलेलो, आमच्या समोरचंच घर आहे इथं, म्हणजे आमच्या भावकीतलंच आहे. त्यांच्यात बाळाचं बारसं होतं, मंगेश गार्डन म्हणून आहे, आम्ही तिकडे गेलेलो. थोडासा ब्लॉग मी इथं शूट केला आहे त्याच्यातला. जाऊ बहिणीच आमच्या बारशीची गाणी म्हणलेत आकात्या वहिनीनी, ती बरीचशी बऱ्यापैकी मी शूट केलेतच. दिवसभरात तिकडेच होतो. तिकडून आल्यानंतर खूप खूप म्हणजे खूप कंटाळा आला. कंटाळा आल्यामुळं सगळी कामं सगळी राहून गेली. कामं म्हणजे मेन म्हणजे दळपं करायची होती, ती दळपं करायला आजचाच वेळ होता. ज्वारीचं पण भाकरीचं बी पीठ संपले आणि चपातीचं बी पीठ संपले. विकत आणलेलं चपातीचं पीठ परवा काही चपात्या व्यवस्थित आल्या नाहीत. आता जाऊबाईंच्यातनंच मी पीठ घेऊन येणार आहे भाकरीसाठीचं. आम्ही एकमेकाबरोबर अशा गोष्टी शेअर करत असतो. आपलं दळून आणल्यावर गावाकडे ही गोष्ट चालून जाते. शहरात काही मला वाटते चालत नसेल, ही प्रथा नसते, पण गावाकडे इकडं आहे. आणि आता ती आकाताईंच्याकडनं जाऊन जरासं भाकरीचं पीठ घेऊन येणार आहे आणि भाकरी बनवणार आहे. आणि हे बघा फ्रेश अशी वरण्याची आमटी बनवणार आहे. वरणे बघा किती फ्रेश आहेत, वरण्याच्या शेंगा आहेत. इकडे वरणा म्हणतात पप्पांच्या इकडे, आमच्या माहेरी याला पावटा म्हणतात. हे चाललंय आता सोलून घ्यायचं, सोलून घेणार. वरण्याची आमटी, भाकरी, भात असा बेत मस्त बेत बनवणार आहे. यासाठी काहीतरी सुकी उसळ वगैरे काहीतरी करायलाच लागणार आहे. तो काही याच्यातलं खाणार नाही, तो शाकाहारी माणूस आहे काय वेळ असल्यामुळं त्याला काहीतरी जरा वेगळं करायला लागणार आहे. तो चालला आहे आता दुकानात. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. आमच्या इथं आजपासनं विसावा ग्रुपचं पाठीमागच्या वर्षी पण कबड्डी स्पर्धा त्यांनी आयोजित केलेला, मैदानी खेळ खेळलेलं खूप छान आहेत. आणि मी माझ्या पाठीमागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये पण व्हिडिओमध्ये पण एक कबड्डीचा व्हिडिओ आहे त्यांचा, शेवटच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. माझा भाचा इथं होता त्या दिवशी, त्यावेळेस त्यानं शूट करून आणलेला आहे अर्चितनं. ते मी टाकलं आहे बघा एक व्हिडिओ. खूप छान म्हणजे खूप छान उपक्रम राबवला आहे विसावा ग्रुप तांदूळवाडी यांनी. आणि त्यांचा आजपासून सामना चालू झाले. गावात खूप खूप म्हणजे खूप गर्दी गर्दी झाल्या, कारण खूप टीमा आलेत गावात कबड्डीच्या. आणि आजपासनं ती कबड्डी चालू झाल्या. मी थोडंसं शूट जर कुणी घेतलं तर मी माझ्या एखाद्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. खूप म्हणजे खूप छान आहे विसावा ग्रुपचा उपक्रम, मला तर आवडला. तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा.